सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तीर्थक्षेत्र आणि आध्यात्मिक शहर अशी ओळख असलेल्या नाशिक शहराच्या शांततेला आणि इभ्रतीला नख लागलंय, कारण प्रकारही तसाच घडलेला आहे. नाशिकच्या मध्यवर्ती भागात शुक्रवारी मध्यरात्री तृतीयपंथी आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी धुडगूस घातल्याचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल झाला. दरम्यान नाशिक शहरामध्ये तृतीयपंथी आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या युवतींचा सुळसुळाट झालेला असून नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण समजल्या जाणाऱ्या सिटी सेंटर मॉल परिसर, त्र्यंबक नाका परिसर, गडकरी चौक, CBS signal या भागात रात्री 10 वाजेनंतर पहाटेपर्यंत वेश्या व्यवसाय करणाऱ्या आणि तृतीयपंथींचा वावर असतो. आश्चर्याची बाब म्हणजे तृतीयपंथीनं घातलेला हैदोस हा प्रकार पोलिसांसमोर घडलेला आहे. पोलिसांसमोर हातात कोयता घेऊन तृतीयपंथीनं भर रस्त्यात धिंगाणा घातलेला आहे. तसेच एका इसमावर देखील हल्ला करण्यात आलेला आहे. दरम्यान हा सर्व गोंधळ नागरिकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला असून हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालेला आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून राजरोसपणे तृतीयपंथी आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचा हैदोस सुरू असताना पोलिसांकडून दुर्लक्ष होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तीर्थक्षेत्र, आध्यात्मिक शहर अशी ओळख असलेल्या नाशिक शहराची प्रतिमा अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.